कोकणावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला योजक हे नाव शंभर टक्के माहीत असणार. कधी सरबत म्हणून, कधी कोकम आगळ म्हणून, तर कधी आंब्याचा पल्प म्हणून ही चव आपल्या सगळ्यांच्या घरात पोचली आहे. पण या चवीमागचा जो चाळीस वर्षांचा प्रवास आहे, त्यामागचं जे तत्वज्ञान आहे आणि ती घडवणाऱ्या माणसांची गोष्ट, ती मात्र अनेकांना माहीत नसते. चला तर मग आज योजकची ही अमृतगाथा आपण उलगडून पाहूया. या कहाणीची सुरुवात होते एका खूप शक्तिशाली संस्कृत मंत्राने. हा मंत्र म्हणजे योजकच्या ओळखीच्या आणि अस्तित्वाच्या अगदी केंद्रस्थानी आहे. याचा अर्थ खूप सोपा आणि सुंदर आहे. जगात एकही अक्षर निरर्थक नाही, एकही वनस्पती औषधी गुणांशिवाय नाही आणि एकही माणूस गुणहीन नाही. फक्त या सगळ्यांना योग्य प्रकारे जोडणारा योजक दुर्मिळ असतो. पण मग प्रश्न येतो की या प्राचीन मंत्राचा आणि कोकणच्या त्या प्रसिद्ध चवीचा नेमका संबंध तरी काय? म्हणजे एका तत्वज्ञानातून एका ब्रँडचा जन्म कसा काय होऊ शकतो? याच प्रश्नाचं उत्तर या संपूर्ण प्रवासात दडलेलं आहे. चला तर मग या कहाणीच्या अगदी पहिल्या भागाकडे वळूया, जिथे या ब्रँडच्या नावाचीच उत्पत्ती झाली. योजक म्हणजे तो दुर्मिळ घटक जो वेगवेगळ्या गोष्टींना अगदी योग्य प्रकारे एकत्र आणतो. निसर्गातली प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने जोडायची आणि त्यातून काहीतरी सर्वोत्तम निर्माण करायचं, हीच योजकची जबाबदारी आहे. हे फक्त एक नाव नाहीये, तर एक ध्येय आहे, एक असा विचार आहे जो परंपरेला आधुनिकतेशी जोडतो. आता आपण त्या व्यक्तीला भेटूया आणि त्या जागेवर जाऊया जिथे हे स्वप्न पहिल्यांदा पाहिलं गेलं. ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये रत्नागिरीच्या निसर्गरम्य पावस गावात. इथे KP भिडे, ज्यांना सगळे प्रेमाने नाना म्हणायचे, त्यांच्या मनात एक स्वप्न आकार घेत होतं. त्यांना वाटत होतं की कोकणची ही अस्सल चव, इथली समृद्ध परंपरा आणि निसर्गाचा हा खजिना फक्त इथपर्यंत मर्यादित राहता कामा नये, तो जगभर पोहोचायला हवा. आणि मग स्वामी स्वरूपानंद महाराजांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी एका मोठ्या प्रवासाला सुरुवात केली, ज्याचं नाव होतं योजक. पण फक्त स्वप्न बघून भागत नाही, बरोबर ना? ते प्रत्यक्षात कसं आणलं गेलं? योजकच्या यशाचं खरं रहस्य दडलंय ते परंपरा आणि विज्ञानाच्या एका अनोख्या संगमात. नाना भिडे यांचं तत्वज्ञान खूप साधं पण कमालीचं प्रभावी होतं. त्यांनी तीन सूत्र ठरवली होती. पहिलं, निसर्गाने आपल्याला काय दिलंय ते अचूक ओळखायचा. दुसरं, त्याचा योग्य आणि आदरपूर्वक वापर करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं सूत्र म्हणजे प्रत्येक उत्पादनात कोकणचा आत्मा जपायचा. ह्याच त्रिसूत्रीवर योजकचा संपूर्ण ढोलारा उभा राहिला. सुरुवातीची वर्ष म्हणजे साधारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजारपर्यंतचा काळ हा संघर्षाचा आणि पायाभरणीचा होता. या काळात फक्त नवीन उत्पादनं शोधली गेली नाहीत, तर स्थानिक कच्च्या मालाचा प्रामाणिकपणे वापर कसा करायचा यावर भर दिला गेला.
पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक पाककृतींना एक शास्त्रीय मानक दिलं गेलं आणि आरोग्यदायी प्रक्रियांचा पाया रचला गेला. हाच तो काळ होता जिथे योजकचा खरा आत्मा घडत होता. सन दोन हजार नंतर योजकने आधुनिकीकरणाच्या दिशेने एक मोठी झेप घेतली. एकदम आधुनिक तत्व उत्पादन युनिट्स उभी राहिली, गुणवत्तेची तपासणी करण्यासाठी स्वतःची प्रयोगशाळा सुरू झाली आणि नाशवंत मालासाठी कोल्ड सप्लाय चेनची व्यवस्था केली गेली. एफ एस एस आयच्या नियमांचं पालन करत त्यांनी निर्यातीसाठी स्वतःला तयार केलं. पण सगळ्यात भारी गोष्ट ही होती की या सगळ्या आधुनिक बदलांमध्ये कोकणच्या मूळ चवीला कुठेही धक्का लागला नाही. या सगळ्या तत्वज्ञानाचा आणि मेहनतीचा परिणाम काय झाला, चला पाहूया. योजकने चवीच्या माध्यमातून नक्की कसा विकास साधला. योजक फक्त एक उद्योग नाहीये, तर तो कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठा आधारस्तंभ आहे. आज जवळजवळ चार ते पाच हजार शेतकरी, छोटे उत्पादक आणि पुरवठादार योजकशी जोडले गेले आहेत. कोकम, आंबा, करवंद, मसाले यांसारख्या अनेक गोष्टींसाठी योजक त्यांच्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ बनलं आहे. आणि आज योजकची उत्पादनं म्हणजे जणू काही कोकणच्या चवींचा खजिनाच आहे. आंबट गोड कोकम आगळ आणि जिभेवर रेंगाळणाऱ्या सोलखडी बेसपासून ते अस्सल हापूस आंब्याचा पल्प, झणझणीत कोकणी आणि मालवणी मसाले आणि ताजनतवानं करणारी विविध सरबतं. इतकंच नाही, तर आजच्या धावपळीच्या जीवनासाठी त्यांनी इन्स्टंट पदार्थही आणले आहेत. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे कोकणची अस्सल चव. आणि हेच आपल्याला स्पष्टपणे दाखवतं की योजक फक्त उत्पादन विकत नाही, तर एक भावना विकतं. एक घोट कोकम म्हणजे घरी कोकण ही टॅगलाईन सगळं काही सांगून जाते. एका उत्पादनामधून घराची, आपल्या मातीची आठवण करून देण्याची ताकद यात आहे. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता. अनेक आव्हानं होती. पाहूया योजकने या आव्हानांवर कशी मात केली आणि भविष्यासाठी त्यांची दृष्टी काय आहे. अर्थातच हा प्रवास सोपा नव्हता. आव्हानं तर होतीच. कच्चा माल फक्त ठराविक हंगामात मिळायचा, बाजारात मोठमोठ्या कंपन्यांशी स्पर्धा होती आणि ग्रामीण भागात उत्पादन करणं अवघड होतं. पण योजकने प्रत्येक समस्येवर एक उपाय शोधला. हंगामी मालासाठी कोल्ड चेन आणि शेतकऱ्यांसोबत शाश्वत करार केले. स्पर्धेत टिकण्यासाठी अस्सल कोकणी चवीलाच आपली ताकद बनवलं. स्थानिकांना प्रशिक्षण देऊन कुशल बनवलं आणि ऑनलाईन विक्रीच्या माध्यमातून नव्या पिढीच्या ग्राहकांपर्यंतही पोचले. आणि आता योजकची नवी पिढी हा वारसा पुढे घेऊन जात आहे. डिजिटल मार्केटिंग आणि ई कॉमर्सच्या माध्यमातून ते नव्या ग्राहकांपर्यंत पोहोचतायत, निर्यातीवर लक्ष केंद्रित करत आहेत आणि सतत नवीन उत्पादनांवर संशोधन करत आहेत. त्यांची दृष्टी अगदी स्पष्ट आहे. चाळीस वर्षांच्या या भक्कम पायावर भविष्याची इमारत उभी करायची. थोडक्यात सांगायचं झालं तर योजक म्हणजे परंपरा आणि आधुनिकता यांना जोडणारा एक पूल आहे. एका बाजूला चाळीस वर्षांचा अनुभव, अस्सल चव आणि सामाजिक बांधिलकी आहे, तर दुसऱ्या बाजूला विज्ञानावर आधारित गुणवत्ता, जागतिक बाजारपेठ आणि ग्राहकांचा अढळ विश्वास आहे. म्हणूनच योजक ही फक्त एक कंपनी नाहीये, तर ती कोकणातून सुरू झालेली एक चळवळ आहे. अस्सल चवीचा वारसा जपणारी, हजारो लोकांना रोजगार देणारी आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारी एक चळवळ.
योजकचा या प्रवासातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे एखाद्या ब्रँडमध्ये संस्कृतीचा आत्मा कसा जिवंत ठेवता येतो? योजकने हे करून दाखवलं आहे आणि कदाचित याचं उत्तर त्या मूळ मंत्रातच दडलं आहे की योग्य संयोजन करणारा योजक खरंच दुर्मिळ असतो.